नमस्कार, मी कपिल मोरेश्वर पाटील, महायुतीचा भिवंडी लोकसभा क्षेत्राचा उमेदवार. देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या आशीर्वादाने तिसऱ्यांदा मला भिवंडी लोकसभा क्षेत्राची उमेदवारी मिळाली. ह्या उमेदवारीचा अर्ज दाखल करण्यासाठी तीन मे रोजी महायुतीच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या समवेत जन आशीर्वाद यात्रा काढून आपल्याला फॉर्म भरायचा आहे. भिवंडी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून रॅलीने आपण प्रांत ऑफिसमध्ये जाऊन हा फॉर्म भरायचा आहे. माझी आपल्याला हात जोडून नम्रतेची विनंती आहे, या जनआशीर्वाद यात्रेमध्ये आपण सर्वांनी सहभागी होऊन मला आशीर्वाद द्यावा आणि खऱ्या अर्थाने महायुतीचा झंझावात या भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये आहे हे दाखवून देण्यासाठी आपल्याला सगळ्यांना या तीन मे रोजी सकाळी दहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकात जमून रॅलीने फॉर्म भरण्यासाठी जाण्याच्यासाठी आपण त्या ठिकाणी उपस्थित राहून मला आशीर्वाद द्यावा अशी नम्रतेची विनंती.